हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर बऱ्याच दिवस झाले आपले सेवेचे, पूजेचे किंवा मग दादांच्या ग्रुपची जी माहिती देते मी, तर त्याबद्दलचे व्हिडिओ आपण म्हणजे थोडे थांबवले होते मी, कारण मी गावाकडे गेले होते थोड्या कामासाठी. तर आता परत आले आहे आणि आजपासून ब्लॉगला, व्हिडिओला अनुभव जे शेअर करते मी तुम्हाला, तर त्याला आजपासून मी सुरुवात करत आहे स्वामींच्या आशीर्वादाने. तर बऱ्याच ताईंनी सेवा घेतलेली आहे, त्यांना गुरुचरित्र म्हणजे दादांच्या ज्या सेवा असतात ना त्याच्यात गुरुचरित्र हे म्हणजे ॲड केलेलंच असतं. 7 पारायणं, 5 पारायणं किंवा मग 3 पारायणं, तर अशा प्रकारे पारायणं हे दादा देतातच गुरुचरित्र. आणि गुरुचरित्र ही सेवा आपल्या घरामध्ये व्हायलाच पाहिजे. ज्या काही अडचणी असतात घरामध्ये किंवा मग वास्तुदोष असतात किंवा मग काही निगेटिव्हिटी असते, तर गुरुचरित्र या पारायणाने ती दूर होते. तर गुरुचरित्र वर्षातून एकदा तरी आपल्या घरामध्ये व्हायलाच पाहिजे. गुरुचरित्र ही सेवा खूप प्रभावी सेवा आहे आणि आपली खूप दिवसापासून जी इच्छा आहे ती पूर्ण नाही झाली. बऱ्याच त्यांच्या असे काही प्रॉब्लेम्स असतात की बरेच दिवस झाले आमची ही इच्छा पूर्ण नाही झालेली, तर त्याच्यासाठी गुरुचरित्र ही सेवा खूप म्हणजे प्रभावी आहे. खूप जणांना त्याचा म्हणजे अनुभव आलेला आहे गुरुचरित्राचा, तर तुम्ही नक्की अनुभव घेऊन बघा. पण बऱ्याच ताई अशा बोलतात की ताई आम्हाला टाईम नाही किंवा मग आम्ही जॉबला जातो किंवा मग बऱ्याच म्हणजे मुलींनी पण सेवा घेतलेल्या आहेत, त्या कॉलेजला जातात, तर त्यांच्याच्याने गुरुचरित्र पारायण हे होणं शक्य नाही. तर गुरुचरित्र हे तुमच्याच्याने होत नसेल तर तुम्ही कोणतं पारायण त्याच्याऐवजी करू शकता, तर तेच मी तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच दिवसापूर्वी मी माहिती दिलेली होती तुम्हाला त्या ग्रंथाबद्दल. तर काल परत एका मुलीचा मला मेसेज आला की मला गुरुचरित्र पारायण हे करणं शक्य नाही, कारण की मी कॉलेजला जाते. तर मी त्यावरतीच तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. काही ताईंना पण त्याचा उपयोग होईल आणि मुलींनासुद्धा होईल. तर मी हा ग्रंथ तुम्हाला दाखवलेला आहे, याबद्दल माहितीसुद्धा दिलेली आहे आणि एवढा पण महाग नाही. गुरुचरित्र म्हणजे 300 ते 400 रुपयापर्यंत भेटून जाईल आणि केंद्रामध्ये पण गुरुचरित्र मिळून जातं. बऱ्याच ताईंचे मला फोन येतात, कॉल येतात की ताई हे हे पुस्तकं आहेत, म्हणजे त्यांना ज्या सेवा मिळालेल्या आहेत तर त्या सेवेच्या रिलेटेड जे पुस्तकं आहेत, ग्रंथ आहेत ते तर ते कुठं मिळतात, तर ते केंद्रामध्ये मिळतात. म्हणजे जे दिंडोरी प्रणित आहेत म्हणजे केंद्रामध्ये तोच माल मिळतो, म्हणजे ग्रंथ. तर तुम्हाला कोणताही ग्रंथ घ्यायचा असेल तर दिंडोरी प्रणितच घ्या, कारण की तो आपल्याला ज्या गुरुमाऊली आहेत तर तिथून आपल्याला ते ग्रंथ येतात, केंद्रामध्ये अवेलेबल होतात, तर तिथूनच तुम्ही ग्रंथ घेत जा. आणि क्वालिटी पण खूप छान असते. तुम्हाला मी दाखवते. हा जो ग्रंथ आहे आता तुम्हाला उलटा दिसत असेल तर हे आहे संक्षिप्त गुरुचरित्र. तर गुरुचरित्र ज्यांना जमत नसेल, ज्यांच्या ज्यांनी पारायण होत नसेल, वेळ नसेल, तर त्यांनी हे पारायण तुम्ही करू शकता. हे आहे संक्षिप्त गुरुचरित्र, म्हणजे यामध्ये 7च अध्याय आहेत आणि एवढे मोठे पण नाही आहेत. 2 पानाचाच एक अध्याय आहे आणि फक्त 7 अध्याय आहे. गुरुचरित्र पारायण आपण जेव्हा घरात करतो, जी सेवा करतो ना गुरुचरित्राची, त्याच्यातून आपल्याला जे फळ मिळतं ना, 7 दिवसाचं गुरुचरित्र आपण घरामध्ये लावतो तर हे आपण अर्ध्या तासात वाचू शकतो. आणि गुरुचरित्राचं जे फळ असतं ना तर तेच फळ या ग्रंथाने सुद्धा आपल्याला मिळतं. या ग्रंथाचं पारायणाने खूप जणांच्या इच्छा ह्या पूर्ण झालेल्या आहेत. तुम्ही याचा सुद्धा पारायण करू शकता. तर हे कुठून आणलं मी? हे मी केंद्रामधून आणलं. बऱ्याच ताईंना मी हे कुरिअरसुद्धा केलेलं आहे. बऱ्याच ताईंना वाचण्यासाठी, गुरुचरित्र वाचण्यासाठी वेळ नव्हता तर त्यांनी याची सेवा सुरू केलेली आहे. तुम्ही याचं पारायणसुद्धा करू शकता. तुम्ही याचे 21 पारायण, 51 पारायण, 108 पारायण किंवा मग तुम्ही 7 पारायण किंवा 9 पारायण किंवा 11 पारायण, तर अशा तुमच्या मनाने तुम्हाला किती पारायण करायचे आहेत ते तुम्ही पारायण करू शकता घरामध्ये. आणि रोजचं एक पारायणसुद्धा आपण करू शकतो किंवा मग रोज दर गुरुवारी आपण याचं एक पारायणसुद्धा करू शकतो. मी याचा रोज असते, तुम्ही नित्यसेवेमध्ये सुद्धा याला ॲड करू शकता. मी नित्यसेवेमध्ये सुद्धा याचा एक एक अध्याय घेत असते. म्हणजे 7 दिवसात आपलं एक पारायण होतं, तुम्ही अर्ध्या तासात याचं पारायण होतं, पण मी नित्यसेवेमध्ये याला आता म्हणजे ठेवलेलं आहे. स्वामींची सेवा झाल्यावर मी याचा रोज एक अध्याय घेत असते. तर तुम्ही नित्यसेवासुद्धा या ग्रंथाची करू शकता, म्हणजे संक्षिप्त गुरुचरित्राची. गुरुचरित्र म्हणजे जे गुरुचरित्र असतं ना मोठं, तर त्याचीसुद्धा आपण नित्यसेवा करू शकतो. त्यात एकूण 51 अध्याय असतात किंवा मग एखाद्या गुरुचरित्रामध्ये 53 अध्याय असतात. तर तुम्ही रोजचा एक अध्यायसुद्धा घेऊ शकता. आणि तुम्हाला जर गुरुचरित्र हे पारायण करण्यासाठी वेळ नाही तर तुम्ही याचंसुद्धा पारायण करू शकता. तर ज्यांना कुणाला हे पाहिजे असेल तर ज्यांच्या इथे केंद्र नसेल त्यांना हे अवेलेबल होत नसेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता, मी तुम्हाला कुरिअर करेल. फक्त 60 रुपयाचा हा ग्रंथ आहे आणि एवढा मोठा पण नाही, तुम्ही बघू शकता छोटाच आहे आणि साईजसुद्धा छोटीच आहे. तर ज्यांना कोणाला हे पाहिजे असेल त्यांनी मला नक्की कॉन्टॅक्ट करा, मी वरती नंबर. तर आता मी याबद्दल माहिती सांगितली. गुरुचरित्राऐवजी आपण हा ग्रंथ पण वाचू शकतो, पण याचे नियम तर याचे कोणतेही नियम नाही. म्हणजे अर्ध्या तासातच हे पारायण होतं, तर त्याचे कोणतेही नियम नाही. पण तुम्ही जर 11 पारायण करणार किंवा मग 9 पारायण करणार किंवा मग 5 पारायण किंवा मग 21 किंवा मग 51 किंवा 108, तर 108 पारायण आपल्याला सलग करावे लागतात. किंवा मग तुम्ही दर गुरुवारचं एक पारायणसुद्धा करू शकता. दर गुरुवारचं तुम्ही एक पारायण ठेवलं ना तर त्या दिवसापुरतंच आपल्याला याचे जे काही नियम आहेत ते पाळायचे असतात. नॉनव्हेज वगैरे घरात आणायचं नाही किंवा मग बाहेरचं खायचं नाही किंवा मग आपण ज्या दिवशी पारायण करणार आहोत त्या दिवशी गोमूत्र घरामध्ये शिंपायचं. तर एवढी आपल्याला काळजी घ्यावी लागते. याचे काही एवढे अवघड असे नियम नाही आहेत. तर एवढेच याचे नियम आहेत ते आपल्याला पाळायचे असतात.
तर परत असे प्रश्न येतात की ताई आम्ही नित्यसेवा करतो स्वामींची, तर त्याचे काही नियम असतात. तर नित्यसेवेचे कोणतेही नियम असतात. तर तुम्ही नॉनव्हेज खात असाल समजा, तर नित्यसेवा झाल्यानंतर आपण ती खाऊ शकतो किंवा मग ज्या दिवशी नॉनव्हेज आपल्या घरामध्ये बनवायचं आहे त्या दिवशी आपण सेवा स्किप करू शकतो किंवा मग लवकरच करून घ्यायची सकाळी सेवा, त्यानंतर आपण नॉनव्हेज वगैरे खाल्लं तरीही चालतं. तर नित्यसेवेचे इतके काही म्हणजे नियम नसतातच. नित्यसेवा ही आपली रोजची सेवा असते, तर त्याचे एवढे काही नियम नसतात. तर ज्या काही त्यांचे प्रश्न मला येतात की ताई आम्हाला गुरुचरित्र वाचण्यासाठी वेळ नाही, मुलींचे पण प्रश्न येतात, तर त्यांना उत्तर हे मिळालेलं असेल तर याचं तुम्ही पारायण करू शकता. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, सेवे करीवा.